सभी के जरा हाथ ऊपर और ये भजन आप सब मेरे साथ गाइए। चला चला सेवकांनो तुम्ही सुखासाठी, चला चला सेवकांनो तुम्ही सुखासाठी. कशासाठी? सुखासाठी. कशामुळे? अहो मानव धर्म लाविला खरा, हा मानव धर्म लाविला खरा. आणि छाती ठोकून काय म्हणायचं आहे? अहो माझा बाबा, माझा बाबा, माझा बाबा कोहिनूर हिरा. हा मानव धर्म लाविला खरा, अहो माझा बाबा कोहिनूर हिरा. चला चला सेवकांनो तुम्ही सुखासाठी, चला चला सेवकांनो तुम्ही सुखासाठी. हा मानव धर्म, मानव धर्म, मानव धर्म लाविला खरा. अहो माझा बाबा, माझा बाबा, माझा बाबा कोहिनूर हिरा. मानव धर्म लाविला खरा, अहो माझा बाबा कोहिनूर हिरा. और हात केलं ना हात. जय हो. जब तक सूरज चांद रहेगा. सर्व सेविका ताई दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती आणि टाळ्यांचा गडगडाट. आई बापाच्या पोटी जन्माले आले, अहो आई बापाच्या पोटी जन्माले आले, नागपूरच्या टिमकीत उत्साह झाले, नागपूरच्या टिमकीत उत्साह झाले, अहो नागपूरच्या टिमकीत उत्साह झाले. आडनाव आडनाव ठुबरीकर धरा, आडनाव ठुबरीकर धरा.
आणि काय म्हणत आहे? हा गाणं कोणी कोणी ऐकलं मला हा सांगा. सर्व सर्वांना ऐकलं ना तुम्ही? मग माझ्यासोबत थोडं थोडं थोडक्यात घ्या ना तुम्ही. हात वरती करा आणि आपल्या मुखाने, मुखाच्या अंदर जो वाणी आहे ना, वाणीला पण बाहेर काढा आणि माझ्यासोबत बोला. दोन्ही हात वरती. आडनाव ठुबरीकर धरा, आडनाव ठुबरीकर धरा. आणि छाती ठोकून काय म्हणायचं आहे? अहो माझा बाबा, माझा बाबा, माझा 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 बाबा कोहिनूर हिरा. आडनाव ठुबरीकर धरा. अहो माझा बाबा कोहिनूर हिरा. आडनाव ठुबरीकर धरा. अहो माझा बाबा कोहिनूर हिरा. बाबा जुमदेवजी झाले त्यागी महान, बाबा जुमदेवजी झाले त्यागी महान. बाबाच्या मार्गात आहे समाधान, बाबाच्या मार्गात आहे समाधान, अहो बाबाच्या मार्गात आहे समाधान. बाबा जुमदेवजी झाले त्यागी महान, बाबाच्या मार्गात आहे समाधान. आदेशाचा पालन करा. काय करा? अहो आदेशाचा पालन करा. मग तुम्ही माझं आदेशाचं पालन करत आहात? तुम्ही आदेशाचं पालन करत आहात, मग तुमचे सर्वांचे हात कुठे झाले पाहिजे?
वरती.
मग सांगा तुम्ही, मी खोटं बोलत आहे की वाईट? खरं बोलत आहे की वाईट? थोडक्यात थोडक्यात मराठी येते मला, जास्त येत नाही. मला हात दिसतच नाही, फक्त काय म्हणतात तिला मराठीमध्ये? डोकं दिसत आहे पण हात दिसत नाही तुमचे. हात वरती करा एकदम सीधे. आणि काय म्हणायचं आहे? अहो आदेशाच्या पालन करा, आदेशाच्या पालन करा. अहो माझा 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 बाबा कोहिनूर हिरा.
बाबा संकटात धावून आला, दुखी सेवकाला समाधान दिला, दुखी सेवकाला समाधान दिला, दुखी सेवकाला समाधान दिला. बाबा संकटात धावून आला, दुखी सेवकाला समाधान दिला, दुखी सेवकाला समाधान दिला. चौऱ्याऐंशीच्या मिटे गरगरा, चौऱ्याऐंशीच्या, चौऱ्याऐंशीच्या मिटे गरगरा. अहो माझा, अहो माझा, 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 माझा बाबा तोही
बाबाच्या शिक्षणे शांती मिळाली, सर्वत्र अंधश्रद्धा उडाली, सर्वत्र अंधश्रद्धा उडाली, अहो सर्वत्र अंधश्रद्धा उडाली. बाबाच्या शिक्षणे शांती मिळाली, सर्वत्र अंधश्रद्धा उडाली. ऐका सत्य वचन जरा, ऐका सत्य वचन जरा. अहो माझा बाबा, माझा बाबा, फक्त माझाच बाबा, तुमचा कोणीच नाही.
सर्वांच्या मग दोन्ही हात वरती करा. अरे बाबा, दोन्ही हात वरती करा रे बाबा. असं सेवक दादा म्हणत आहेत. आणि तुम्ही मगाशीच सांगितलं मी की असं करायचं नाही, असं करायचं आहे. अहो माझा बाबा, माझा बाबा, माझा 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 बाबा कोहिनूर हिरा, मानव धर्म लाविला खरा, मानव धर्म लाविला खरा. अहो माझा बाबा कोहिनूर हिरा, मानव धर्म लाविला खरा. अहो माझा बाबा कोहिनूर हिरा, मानव धर्म लाविला खरा. माझा बाबा कोहिनूर हिरा, मानव धर्म लाविला खरा. अहो माझा बाबा कोहिनूर हिरा, अहो माझा बाबा कोहिनूर हिरा, अहो माझा बाबा कोहिनूर हिरा, कोहिनूर हिरा, कोहिनूर हिरा, कोहिनूर हिरा. भगवान बाबा हनुमान जी की, महान योगी बाबा रामदेव जी की, परमात्मा. एनर्जी खत्म हो गई नहीं?
क्या बात है, क्या बात है.